mukhyamantri mazi ladki bahin योजनेविषयी आलेल्या माहितीनुसार आज आपण पाहणार आहोत, योजनेचा लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे पैसे 12वा हप्ता कधी मिळणार आहे, या योजनेअंतर्गत जून महिन्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या चॅनलवर जी खरी माहिती असते तीच तुम्हाला पाहायला मिळत असते. अशीच खरी माहिती यापुढेही तुम्हाला मिळत राहावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, बऱ्याच ठिकाणी अशी माहिती दिल्या जात आहे की mukhyamantri mazi ladki bahin योजनेचा हप्ता जून महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना वितरण सुरू झाले आहे, परंतु कोणत्याही जिल्ह्यामध्ये सध्या तरी योजनेच्या 12व्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले नाही. मग आता 12व्या हप्त्याचे वितरण कधी सुरू होणार आहे? जून महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कोणत्या तारखेला जमा होणार आहे, याविषयी सविस्तर आपण पुढे पाहणारच आहोत. लाडक्या बहिणींकडून एक मागणी करण्यात येत आहे सरकारला की ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यामध्ये सरकारने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करावे आणि आमचीसुद्धा सरकारला विनंती आहे की लाडक्या बहिणींना लवकरात लवकर हप्ता मिळावा, म्हणजेच ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यात लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावे. कारण की mukhyamantri mazi ladki bahin योजनेची सुरुवात जुलै 2024 पासून करण्यात आलेली आहे आणि तेव्हापासून ज्या बहिणींनी mukhyamantri mazi ladki bahin योजनेचा अर्ज केलेला आहे, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहे आणि ज्यांना योजनेचा लाभ मिळत आहे, त्या सर्व बहिणींना आपले परिपंच, आपले कुटुंब चालविण्यामध्ये या योजनेअंतर्गत दर महिन्याला मिळणारे 1500 रुपये याचा मोठा आधार लाडक्या बहिणींना मिळालेला आहे आणि आपल्या घरगुती गरजा पूर्ण करण्यामध्ये मोठा अर्थसहाय्य लाडक्या बहिणींना लाभलेला आहे. आणि म्हणून सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि लाडक्या बहिणींना ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावे अशी विनंती सरकारला करण्यात येत आहे. 2-3 महिन्या अगोदर लाडक्या बहिणीचा हप्ता 25 किंवा 26 तारखेला वितरित केला जात होता, परंतु या 2-3 महिन्यापासून मार्च महिन्याचे पैसे एप्रिलमध्ये, एप्रिल महिन्याचे पैसे मेमध्ये आणि मे महिन्याचे पैसे जूनमध्ये या प्रकारे लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता वितरित करण्यात आला. म्हणजेच ज्या महिन्याचे पैसे त्या महिन्यामध्ये मिळालेले नाही. याचा अर्थ असा की महिना पूर्ण झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे. आणि आता जून महिनासुद्धा समाप्तीकडे जात आहे, तरीही जून महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाही. परंतु या ठिकाणी एक माहिती अशी आलेली आहे की जून महिन्याचे पैसे जून महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल आणि याचा मुहूर्त असा ठरलेला आहे की 28 जूनपर्यंत लाडक्या बहिणींना mukhyamantri mazi ladki bahin योजनेचा 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचे पैसे वितरित करण्यात येणार आहे. याचे कारण असे आहे की mukhyamantri mazi ladki bahin yojna 28 जून 2024ला सुरू करण्यात आलेली आहे आणि आता 28 जून 2025ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 1 वर्ष पूर्ण होत आहे, 12 महिने पूर्ण होत आहे आणि म्हणून 28 जूनपर्यंत लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे असे वर्तविल्या जात आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचावी याकरिता व्हिडिओला शेअर करा. आता 3000 रुपये जून महिन्यामध्ये कोणत्या लाडकी बहिणींना मिळणार आहे तर पहा, काही बहिणींना मे महिन्याचे पैसे मिळालेले नाही, तर ज्या बहिणींना मे महिन्यामध्ये पैसे आलेले नाही काही कारणास्तव, अशा राहिलेल्या बहिणींना मे आणि जून असे 2 महिन्याचे मिळून 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या येणाऱ्या योजनांविषयी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. यापुढेही येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.